नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
फक्त आम्हाला मिळालेल्या माहिती अनुसार असं कळतंय की गुजरातवरनं एक मोठी बस हे टीम इंडियन प्लेअरला आणि वर्ल्ड कपला ट्रायडंटपासून ते ग्राउंडपर्यंत घेऊन जाण्यासाठी येणार आहे. मी खरं तर बीसीसीआयला विनंती करेल, त्यांना कदाचित या बाबतीतली माहिती नसेल, आपली बेस्ट जी आहे, जी खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या सामान्य लोकांचं एक प्रतीक आहे, ती बेस्ट ही सरकारी एक कंपनी आहे आणि त्या कंपनीची एक स्वतःची बस आहे. त्यामुळे एक परंपरा आहे की त्या बसमधूनच एखादा वर्ल्ड कप नाहीतर एखादी टीम नाहीतर एखादं चांगलं काम तिथं नाहीतर जे कोणी सत्कार मूर्ती असतात त्यांना त्याच्यातून घेऊन नेलं जातं. त्यामुळे आज सुद्धा गुजरातवरून आलेली बस घेण्यापेक्षा बीसीसीआयला विनंती आहे की तुम्ही बेस्टचीच बस ही वापरावी. यासाठी बीसीसीआयचे जे सर्व पदाधिकारी त्यांच्याशी स्वतः मी चर्चा करेल आणि नक्कीच फॉलोअप केल्यानंतर त्याला यश येईल अशी आपण अपेक्षा धरू.